वसमत येथील शासकीय विश्रामगृहामध्ये वंचित बहुजन आघाडीची तालुकास्तरीय बैठक संपन्न. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये वंचित बहुजन आघाडी ताकदीने उतरणार, तालुका अध्यक्ष उत्तम मामा करवंदे यांचं प्रतिपादन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत, तसतसे प्रत्येकच पक्ष आपली भूमिका स्पष्ट करत आहेत. काल दिनांक 15/7/2025 रोजी वसमत येथील शासकीय विश्रामगृह येथे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष उत्तम मामा करवंदे यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामधील संघटन बांधणी, महिला आघाडीची भूमिका अशा विविध विषयावर चर्चा करण्यात आली. या दरम्यान पक्षाचे ज्येष्ठ नेते रमेश भुजबळ यांनी पक्षांतर केलेल्यांचा चांगला समाचार घेतला.
तोंड न देता त्यानं जास्त बोलूच नाही बाळासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या विरोधामध्ये. त्याची जागा त्याला दाखवून द्या. जे गेलेत ना, वंचित बहुजन आघाडी संपले, काहीच नाही, आम्हीच होतो तुरम खान. या हरामखोरासाठी मी इशारा करतो, बाळासाहेब आंबेडकराला संपवायला शरद पवारला कॅन्सर झाला. बाळासाहेब आंबेडकर घराणं साधं नाही. बाळासाहेबावर आरोप करणारे मातीत गेले. म्हणून आपल्या वाडी तांड्यावरल्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण, मी जास्त वेळ बोलत नाही, बोलता बोलता मला जरा बोलायची सवय आहे कोकरे साहेब, व्यासपीठाची मी माफी मागतो. आपण येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये आपल्या कार्यकर्त्याला पहिलं प्राधान्य द्यावं. जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष, महासचिव हे साले येतात, निवडणुका लढवतात आणि तसं बोलावतं आपले गेले तर त्याच्या अवलादी काही हे हरामखोर या प्रस्थापितांना भेद भुलले काय की बुद्धाच्या मूर्तीची इथं प्रतिष्ठापना या प्रस्थापिताची असते. काय आहे का हो समज काय? हा, काही नसल्या तर त्याला बोलवायचे, माईच्या मौतीला बोलवायचे, माय वारली बोल. असे काही हरामखोर आहोरी गेले तर. अरे मित्रो, जास्त वेळ नाही, जास्त बोलणार आहे कार्यकर्ते. तुटलं भुकला असेल, मला जरासं बोलायची सवय संध्याकाळी, तर एवढंच थांबतो. अलैकुम सलाम, राम राम, जय सेवालाल, जय भीम.
त्यानंतर जिल्हाध्यक्ष अनिल कांबळे यांनी सरकारने आणलेल्या जनसुरक्षा विधेयकाबाबत तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. या महत्त्वपूर्ण बैठकीचे अध्यक्ष उत्तम मामा करवंदे यांनी केले होते. तर बैठकीला प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हाध्यक्ष अनिल कांबळे, पक्षप्रवक्ते रमेश भुजबळ, जिल्हा प्रवक्ते नरेश कोकरे, माथाडी कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष मुकुंदराव करवंदे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष प्रभावतीताई खंदारे, नंदाताई येंगडे, दलित श्रावणे, राहुल करवंदे, भूषण पाईकराव व तालुक्यातून शेकडो पदाधिकाऱ्यांनी या बैठकीला मोठी उपस्थिती दर्शवली होती. आलेल्या सर्वच कार्यकर्त्यांना चहा, पाणी, नाश्ता अशी उत्तम प्रकारे सोय करण्यात आली होती. प्रतिनिधी भगवान जाधव, वसमत, हिंगोली.
तालुका वसमत तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ता यांना एक वंचित बहुजन आघाडीचा एक कॉल होता. तो कॉल म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपण ताकदीनं लढणार आहोत आणि जिंकणार आहोत हा संदेश देण्यासाठी आम्ही इथं उपस्थित झालो.
काय रणनीती असेल आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपली?
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी यापूर्वीच स्पष्ट करून सांगितलेलं आहे, भाजप व भाजप सोबत असणारे जे पक्ष सोडून इतर सर्व पक्षांसोबत वंचित बहुजन आघाडी युती करू शकते, त्यांचे जर जिल्हा पातळीवर जर प्रस्ताव आले तर.
सध्या काही संपर्कात आहेत का सध्या स्थानिक पातळीवर युती करण्यासाठी पक्ष?
नाही, सध्या तर कोणी तसं संपर्कात नाही आहे, परंतु संपर्कात ज्यावेळेस येईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला निश्चितच प्रसारमाध्यमांना आम्ही सांगू.
येणाऱ्या निवडणुकीच्या इच्छुक उमेदवारांना काय आव्हान कराल आपण कामासाठी?
येणारे जे उत्सुक उमेदवार आहेत त्यांना एकच मी सांगू इच्छितो की त्यांनी निवडणूक जिंकण्यासाठी जी रणनीती आहे, पक्षांना वाढीची जी रणनीती आहे ती रणनीती त्यांनी आखावी आणि आपल्या सर्कलमध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये योग्य कामाचं नियोजन लावावं.
तुम्ही आता बोलता बोलता म्हणालात की हेमंत पाटील यांना काळे फासू, काय प्रकरण आहे नेमकं?
महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा हा विधान परिषदेमध्ये काल मांडला गेला आणि ते सांगता वेळेस माजी खासदार हेमंत पाटील यांनी बौद्ध व दलित यांना म्हणजे महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये एक हीन अशा पद्धतीनं एक अर्बनी नक्षल हा शब्द प्रयोग इथल्या बौद्ध व इथल्या आदिवासी समूहाच्या लोकांना उद्देशून त्यांनी केलेला आहे. तो अतिशय निंदनीय आहे आणि ते हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊल टाकतील त्यावेळेस खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडी त्यांचा समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही.
भाषणामध्ये चोर पंक्चरायचा उल्लेख केला तर काय हे सल्ला देसान त्यांना चोर पंक्चर?
प्रत्येक पक्षामध्येच ह्या अशा काही गोष्टी असतात, परंतु आम्ही पक्षीय संघटनेमध्ये मी हा इशारा देऊ इच्छितो की ह्या अगोदर ज्या काही गोष्टी झाल्या असतील त्या यापुढे कदापि सहन केल्या जाणार नाही.
बाकी जे काही आता पक्ष सोडून गेलेत त्यांना काय आव्हान करणार की काय पक्षाला नुकसान होईल त्यांच्यामुळं, की खरंच बरं झालं, असं काय सांगणार त्या संदर्भात?
नाही, त्या संदर्भामध्ये नो कॉमेंट्स आहेत, कारण
आघाडी वसमत तालुक्याच्या वतीनं बैठकीचं आयोजन केलं होतं आणि या बैठकीमध्ये आम्ही सर्वांना सांगू इच्छितो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ज्या असतील त्या निवडणुकीमध्ये आम्ही महिला आघाडीच्या वतीनं आम्ही 50% जागा मागून आम्ही लढणार आहोत आणि लढून प्रस्थापितांच्या विरोधात आम्ही सत्तेमध्ये जाणार आहोत.
गाव तिथे शाखा, महिलांची शाखा हा आपला उपक्रम चालू आहे. किती आतापर्यंत गावामध्ये शाखा हे झाल्या महिलांच्या?
आमच्या जिल्हाभरात म्हणजे हा उपक्रम चालू आहे आणि परवाच्या दिवशीच खरवड, कळमनुरी तालुक्यामध्ये खरवड सर्कलची शाखा स्थापन झाली आणि अनेक गावामध्ये पक्षाचा वर्धापन दिन होता, त्या दिवशी आम्ही एकाच दिवशी जवळपास 14 गावांच्या शाखा स्थापन केल्या आणि जिल्हाभर महिला आघाडीचं काम आम्ही चालू आहे.
महिलांना काय आव्हान असेल?
आम्ही महिलांना हेच आवाहन करू इच्छितो की ज्याप्रमाणे बाळासाहेब काम करत आहेत, अंजलीताई काम करत आहेत. बाबासाहेब म्हणाले होते की माझं हा वटवृक्ष आहे, ते मी एका वाळवंटावरती लावला आहे आणि वाळवंटावरती त्याला फळं यायला नक्कीच उशीर लागेल, परंतु ज्या दिवशी फळं येतील त्या दिवशी मात्र ती स्वाभिमानाची फळं असतील आणि ज्यांना कुणाला फळं खाण्याची घाई झाली असेल त्यांनी खुशाल पक्ष सोडून जावं.
ठीक.
वंचित बहुजन आघाडी वसमत तालुक्याच्या वतीनं येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये कार्यकर्ता संवाद बैठकीचं आयोजन या ठिकाणी वसमत तालुक्याचे तालुका प्रमुख उत्तममामा करवंदे, प्रवीणजी बाराते व त्यांची सर्व टीम या टीमने या ठिकाणी आज शासकीय विश्रामगृह वसमत या ठिकाणी केलं होतं. आणि या बैठकीस वसमत तालुक्यातील सर्व पदाधिकारी, सर्व विंगचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीवर जे बाळासाहेब आंबेडकरांचे जे बुजुर्ग कार्यकर्ते आहेत, सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे. आणि त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वंचित बहुजन आघाडी हिंगोलीभरामध्ये या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरणार आहे आणि या निवडणुकीमध्ये नक्कीच वंचित बहुजन आघाडी यांना यश मिळणार आहे. आणि ही खुणगाठ या ठिकाणी आज कार्यकर्त्यांनी वसमतमध्ये बांधलेली आहे. तर सर्व या ठिकाणी पदाधिकारी, कार्यकर्ते व तसेच तुम्हा सर्व पत्रकार बांधवाचं या ठिकाणी वसमत तालुक्याच्या वतीनं मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, धन्यवाद व्यक्त करतो व हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो.